जनता, शहराचे अध्यक्ष श्री बागडी, जनता युवा मोर्चाचे राज्याचे उपाध्यक्ष पाटासकरजी, या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि मोठ्या प्रमाणात उपस्थित नागरिक बंधू भगिनी, गेल्या 11 महिन्यामध्ये प्रत्येकच विषयामध्ये या महाभकास आघाडीचा गोंधळ चाललेला आहे. आपापसामध्ये कुठलाही संवाद नाही, आपापसामध्ये कोणाचा कोणाला पायपोस नाही. परिणामी एक जण एक घोषणा करतो, दुसरा दुसरी घोषणा करतो, यातून सर्वसामान्य माणूस भरडला जातो. वीज बिल या विषयामध्ये असंच आहे. विजेची बिलं ही कोरोनाच्या काळात दिली नाही आणि कोरोनाच्या काळामध्ये न देता आता ती देताना इतकी प्रचंड वाढीव दिलेली आहे की 600 रुपयाचं आमचं बिल 6,000 रुपये, लाख रुपये, 71,000 रुपये. आणि लॉजिक काय, तर कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही जास्त वीज वापरली कारण तुम्ही घरी बसून होता. अरे सर्वसामान्य माणूस वापरून वापरून काय वापरणार, टीव्ही लावणार, एसी तर लावूच शकत नव्हता कारण तुम्ही भीती निर्माण केली की एसीमुळे कोरोना वाढतो, लोक एसी लावायचे नाहीत, पंखा लावायचे नाहीत, टीव्ही बिचारे लावायचे, तर त्याची एवढी वाढीव बिल आली. म्हणजे तुमची संवेदनशीलता इतकी संपलेली आहे की निदान लोकांना समजावून सांगा, तर कुठं सांगणार? तुम्ही सरकारमध्ये आल्या आल्या घोषणा केली कॉमन मिनिमम प्रोग्राम, आमचा सगळ्यांचा झेंडे वेगळे, तत्वज्ञान वेगळे, पण एक समान कार्यक्रम. काय समान कार्यक्रम? तर आम्ही 100 युनिट पर्यंत वीज बिल माफ करणार. केलं का तुम्ही? नाही केलं. कोरोनामध्ये प्रचंड लोकांचं आर्थिक नुकसान झालंय, तर आम्ही बिलामध्ये डिस्काउंट देऊ, कन्सेशन देऊ, सूट देऊ. दिली का? नाही दिली. वाढीव बिल हातामध्ये दिली. आता ह्या वाढीव बिलांचं सुद्धा कारण काय आहे? तर दरमहा बिल माझं 300 युनिटचं येत असेल तर मी 4 रुपयाच्या स्लॅबमध्ये बसतो, माझं बिल येतं 1200 रुपये. कोरोना पिरियडमध्ये तुम्ही 5-5, 6-6 महिने बिलं दिली नाही. आता माझी युनिट झाली 1400, मी 14 रुपयाच्या स्लॅबमध्ये बसलो. म्हणजे मी जर 300 युनिट दरमहा बिल भरलं असतं तर 4 रुपये युनिट प्रमाणे माझं 1200 रुपये बिल आलं असतं. आता 6 महिन्यामध्ये माझे युनिट झाले 2000, पर मंथ तुम्ही बिल नाही दिलं आणि मी स्लॅब मध्ये गेलो 14 रुपये युनिट, मग तुम्ही 28,000 रुपये बिल दिलं. तुम्ही दरमहा बिल नाही दिलं, हा माझा दोष आहे का? मग आता त्यांची वीज कंपनी असं म्हणते की नाही, दर महिना आणि बिल न दिल्यामुळे आम्हाला जे बँकांचे व्याज भरायला लागतं ते आम्ही कुठून भरायचं? आणि आमचा नियमच आहे की 6 महिन्याने बिल भरल्यानंतर दंड लावायचा, व्याज लावायचं. अरे कोरोनामध्ये तुम्ही लोकांना राहत देणार, मदत करणार का त्यांच्याकडून ओरबडून घेणार?
त्यामुळे प्रचंड म्हणजे हा एक विषय असा आहे की यातला प्रत्येक माणूस हा वैतागलेला आहे. कारण साधा झोपडीमध्ये राहणारा माणूस जो आहे त्याचंही वाढीव बिल आलेलं आहे, पण तुम्ही 100 युनिटला मोफत म्हटलं होतं ते केलं नाही. मध्यमवर्गीय जेरीस आलेला आहे, शेतकरी जेरीस आलेला आहे. आणि तुम्हाला प्रत्येक विषयामध्ये केंद्राकडे आणि आधीच्या सरकारकडे बोट दाखवायला पाहिजे. नाश्ता येणं अंगणवाकडे, अरे झेपत नव्हतं तर कशाला ही सर्कस केली तुम्ही?
हॅलो. हां हां.
सरकारवर दोष देतात, देवेंद्रजीवर दोष देतात की तुम्ही वसुली नाही केली. तुम्ही ऐका, 2011 साली या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची थकबाकी होती 21,000 कोटी रुपये.
काय? नको करू.
देवेंद्रजीने निर्णय केला की शेतकऱ्याचं वीज बिल हे त्याने भरलं नाही तर त्याची लाईन कट नाही करायची.
हँडी घेतलाय मी.
ते चुकलं, तर कट करायला पाहिजे होती.
चालू आहे.
शेतकऱ्याच्या शेताला जाणारं पाणी थांबवायला पाहिजे होतं.
अरे करणं.
त्यामुळे शेतकऱ्यांसाठी त्यांनी निर्णय केला की येस, की माझ्या शेतकऱ्याची कनेक्शन कट करू नका, भेटा, बोला, आव्हान करा, रिकव्हरी करा, पण त्याची लाईन कट करायची नाही.
ते शूट करते, लाईव्ह देंगे.
अरे इकडून या, इकडे लाईन कट करायची नाही. त्यामुळे थकबाकी वाढली. मधल्या काळात 5 वर्षामध्ये दोनदा मोठी नैसर्गिक आपत्ती आली, महापूर आला, दोनदा दुष्काळ पडला. त्या काळामध्ये पुन्हा एकदा देवेंद्रजींनी सामान्य माणसाला मदत करण्यासाठी घोषणा केली किंवा 33% मी डिस्काउंट देणार आहे. का चूक केली का? आणि एवढं करूनही 2018-19 ला वीज कंपनीची बॅलन्स शीट प्रॉफिट मध्ये आहे. 18-19 ला वीज कंपनीने इन्कम टॅक्स भरला. मग इन्कम टॅक्स का असंच भरला का? त्यामुळे तुम्हाला सरकार चालवता येत नाही म्हणून तुम्ही प्रत्येक विषयामध्ये केंद्राने जीएसटी दिला नाही. आज विषय नाहीये, पण केव्हा तरी या विषयावर सविस्तर बोललं पाहिजे की जीएसटीचा काय फॉर्म्युला ठरला होता. जीएसटीचा फॉर्म्युला असा ठरला होता की तुम्ही जे कलेक्शन कराल त्याचे 50 पैसे तुमचे, 50 पैसे केंद्राचे. ते तर तुम्हाला रोज रात्री 12 वाजता ऑटोमॅटिक मिळतात, म्हणजे काही तुमचे 50 पैसे मिळाले नाही तसं नाही. पण निर्णय असा झाला होता की 5 वर्ष तुमचं जीएसटी सुरू करताना उत्पन्न जे आहे ते कमी झालं, का तर जीएसटीची सगळी सवय रचना लागायची, तर तो तोटा जो आहे तो केंद्र सरकार तुम्हाला देणार, किंबहुना जीएसटी काउन्सिल देणार. पहिले 2 वर्ष दिला तोटा. आता जर गेल्या 6-8 महिन्यामध्ये तुमचं कलेक्शन नाही, त्यामुळे तुम्हाला 50 पैसे मिळणार नाहीत, केंद्राला 50 पैसे मिळणार नाहीत. जीएसटी काउन्सिल मधले पैसे संपले तर ही तूट कुठून देणार? तरी केंद्राने काय म्हटलं की कर्ज काढा, ते कर्ज टप्प्याटप्प्याने आम्ही फेडू. हा, आम्ही नाही कर्ज काढणार, कर्ज तुम्ही काढा. अरे 1,65,000 कोटीचं कर्ज काढण्याची तुम्हाला परवानगी मिळाली आहे, तुम्ही ते कर्ज काढणार नाही, फेरीवाल्यांना काही पॅकेज देणार नाही, भाजी विकणाऱ्या माझ्या ताईला पॅकेज देणार नाही, घरकाम करणाऱ्या माझ्या ताईला पॅकेज देणार नाही. का? पैसे नाही, जीएसटी नाही. सगळे जीएसटीचे पैसे तुमचे मिळाले, मग राहिले कुठले?
तर ज्या वर्षी तोटा येईल त्यावेळेला केंद्र सरकारने भरून द्यायचा होता, म्हणजे जीएसटी काउन्सिलने भरून द्यायचा होता. जीएसटी काउन्सिल कुठून पैसे आणणार? तर एक 5-6 प्रॉडक्ट अशी धरली की ह्याचा टॅक्स जो आहे जीएसटी आहे तो जीएसटी काउन्सिलला देईल. आता त्या 5-6 प्रॉडक्टमध्ये गेल्या 8-9 महिन्यामध्ये जर टॅक्सच कलेक्ट नाही झाला, जीएसटी काउन्सिलकडे पैसेच उरले नाहीत, तर जीएसटी तुम्हाला रिएम्बर्स कशी होणार? तुमची दर महिन्यात पर डे रोज 1 रुपया कलेक्ट झाल्यानंतर 50-50 पैसे मिळत आहेत की नाही? तर दर वेळेला उठून केंद्र पूर्ण कोरोना केंद्राने चालवला, पीपीई किट केंद्राने पाठवलं, N95 केंद्राने पाठवलं, इंजेक्शन केंद्राने पाठवले, टेस्टिंग किट केंद्राने पाठवलं. काय केलं तुम्ही? एकदा कोरोनामध्ये तुम्ही केलेल्या खर्चाचा एकदा व्हाईट पेपर पब्लिश करा की काय केलं तुम्ही. आणि त्यामुळे वीज बिल या विषयामध्ये सरकारने ही वाढीव बिल मागे घेतली पाहिजे. सर्वसामान्य माणूस हे वाढीव बिल भरणार नाही. आज महाराष्ट्रामध्ये हजारो ठिकाणी, हजारो ठिकाणी वीज बिलाची होळी करण्याचा कार्यक्रम सुरू आहे. प्रश्न इतका गंभीर आहे की तुमच्या बरोबर मांडीला मांडी लावून बसणारे राजू शेट्टीने सुद्धा रस्त्यावर आंदोलन सुरू केलेलं आहे. तुमचे सख्खे भाऊ, सख्खे चुलत भाऊ राज ठाकरे यांच्या मनसेने आंदोलन सुरू केलेलं आहे. म्हणजे दरवेळेला आम्ही आंदोलन केल्यानंतर म्हणताय की राजकारण राजकारण, राजू शेट्टी राजकारण करतायत का? राज ठाकरे राजकारण करतायत का? हा ज्यावेळेला चिमटा बसतो ना, तो चिमटा तुम्हाला कळत नाहीये. पैसा नाही म्हणता बंगले 6-6 कोटी रुपये खर्च करून रिपेअर करताय, गाड्या घेताय, घोडे घेताय, अनावश्यक पैसे खर्च करताय. आणि वीज बिल या विषयामध्ये डिस्काउंट देण्यासाठी, सूट देण्यासाठी वीज कंपनीला सरकारने पैसे दिले पाहिजे. तर अजित पवार ती फाईल रिजेक्ट करतात. अजित पवार एसटीची फाईल वर सँक्शन करतात, ती पण केली पाहिजे, पण ती कशी करतात? ते खातं शिवसेनेकडे आहे, ते खातं काँग्रेसकडे आहे. ते काँग्रेसवाल्यांना कळतच नाहीये की तुम्हाला या सरकारमध्ये काही किंमत नाहीये. पण हा काय माझा विषय नाही. माझा विषय असा चाललाय की जर नितीन राऊतांनी ह्या वाढीव वीज बिलामध्ये राहत देण्यासाठी, मदत करण्यासाठी जर काही पैसे सरकारकडे मागितले, कारण ही कंपनी आहे, त्या कंपनीला सरकारने पैसे द्यायला लागतात, तर ते पैसे तुम्ही का नाही दिले? ते दिले असते तर बिलं पुन्हा रिवाईज झाली असती. त्यामुळे मी सरकारला इशारा देतोय की तुम्ही लाईन कट करायला आल्यानंतर लोक घेराव घालतील तुमच्या लाईन मॅनला, कोणी पैसे भरणार नाही. आणि जोपर्यंत हे वाढीव बिलं तुम्ही सुधारित करून देत नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचं सुद्धा आंदोलन संपणार नाही. आज प्रातिनिधिक वाढीव वीज बिलाची होळी करून आम्ही आंदोलनाला सुरुवात केली आहे. ये तो एक झांकी है, आगे और लढाई है. गेल्या 11 महिन्यामध्ये प्रत्येक सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नावर आम्ही रस्त्यावर उतरलो आणि न्याय मिळवून दिलेला आहे. मंदिरं उघडायला तुम्ही तयार नाही, शाळा उघडण्यामध्ये रोज तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात त्या लहान मुलांच्या मानसिकतेचा विचार करा. प्रत्येक विषयाला आंदोलन करायला लागतं. रेशनवर रेशन मिळावं आंदोलन करावं लागतं. पण आम्ही सोडणार नाही तुम्हाला. आम्ही विरोधी पक्ष आहोत, आम्ही प्रखर विरोधी पक्ष म्हणून काम करणार. ही आंदोलनाची सुरुवात आहे. मी सगळ्यांना आवाहन करतो की आज प्रातिनिधिक वीज बिलाची होळी करून आपण आंदोलनाची सुरुवात करूया. आगामी 8-10 दिवसामध्ये जर सरकार ऐकलं नाही तर यापेक्षाही प्रखर आंदोलन आपल्याला करावं लागेल. भारत माता की
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी.
अरे सगळ्यांना घेऊन दे ना.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा ये तो एक बाकी है, आगे और बाकी है.
भारत माता की जय, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारत माता की जय, भारत माता की
विजय असो, विजय असो, जय. तीन तिगाड, तीन तिगाड, तीन तिगाड.
काम बिघाड, काम बिघाड, काम बिघाड.
हे भाऊ,
नाकारत्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
नाकारत्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. जरा मागे सारखं सगळे येतात ना.
भारत माता की
हे भाऊ,
दादा समोर. तीन तिगाड, तीन तिगाड, तीन तिगाड. अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भारत माता की जय, भारत माता की पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
जय. जय.
आज महाराष्ट्रामध्ये हजारो ठिकाणी विजेची बिलं जी वाढीव आलेली आहेत त्याचा निषेध म्हणून वाढीव वीज बिलांची होळी करण्याचा कार्यक्रम सुरू आहे. हा प्रश्न इतका गंभीर आहे की मनसे त्याच्यानंतर राजू शेट्टीची स्वाभिमान, असे अनेक लोक उतरलेले आहेत, आप वगैरे. पण मला असं वाटतं की सरकारने याच्यातून लवकर जागा झालं पाहिजे, अन्यथा हा रोष जो आहे तो इतका तीव्र होत जाणार आहे. या राज्यातला एकही माणूस असा नाहीये की ज्याला याची झळ बसणार नाही. तुम्ही 100 युनिटचं वीज बिल माफ करणार अशी घोषणा केली, केली नाही. तुम्ही कोरोना काळामधल्या वीज बिलाला सूट देणार म्हणत केलं नाही. उलट कोरोना काळामध्ये दरमहा जे बिल द्यायला पाहिजे होतं ते न देता तुम्ही 6 महिन्याचं बिल एकदम देताना आम्हाला हायर स्लॅबमध्ये टाकताय. म्हणजे 300 युनिट दरमहा माझं बिल असेल, वापर असेल, तर मला 4 रुपये प्रति युनिट रेट आहे, 1200 रुपये बिल येणार. आता 6 महिन्याचं तुम्ही 1800 युनिट केलं आणि 14 रुपयाच्या स्लॅबमध्ये मला टाकलं. मी 14 रुपयाच्या स्लॅबमध्ये का जाऊ? तुम्ही दर महिन्याला बिल का नाही नेलं? तुम्ही तर म्हणत होता की आम्ही डिस्काउंट देणार आहात. आणि त्यामुळे अतिशय सोपा टेक्निकल विषय आहे की दर महिन्याचा स्लॅब माझा होता 4 रुपयाचा, आता तुम्ही माझा स्लॅब केला 14 रुपये, 12 रुपये, 11 रुपयाचा. ते वाढीव बिल मी का द्यायचं आणि किती द्यायचं? 600 रुपये माझं बिल आहे तर 6000 रुपये द्यायचं, 21,000 द्यायचं, 75,000 द्यायचं, लाख द्यायचं. एकदा तुम्ही घोषणा करता की ही सगळी बिलं आम्ही करेक्ट करून देणार आहोत. तुम्ही ही करेक्ट करून देण्यासाठी वीज कंपनीला द्यावे लागणारे पैसे देण्याची फाईल तयार केली, पण अजित पवार यांनी ती सँक्शन नाही केली, कारण हे खातं आहे काँग्रेसचं, ते आम्हाला यांच्या राजकारणात जायचं नाही. तुम्ही त्या हवं तर ते नितीन राऊतांकडून खातं काढून घ्या हवं तर आणि ते पवारांकडे द्या, की ज्यामुळे पैसे मिळणार असेल तर पैसे मिळतील, नितीन राऊतांना आणखी काहीतरी नवीन द्या. पण केवळ काँग्रेसकडे खातं आहे म्हणून पैसे मिळणार नसतील, सर्वसामान्य माणसाने हे सहन का करायचं? त्यामुळे आज हजारो ठिकाणी वाढीव वीज बिलाची होळी करून आम्ही आंदोलनाला सुरुवात केली आहे. आम्ही स्वस्थ बसणार नाही. ही वाढीव बिलं करेक्ट करून मिळालीच पाहिजे. कनेक्शन कापायला लोक आले तर लोक त्यांना घेराव घालतील लाईन म्हणलं, त्यांच्याशी आमचा काही पंगा नाही. तो लाईन कट करायला आला, माझ्या शेतावरची लाईन, शेतावरचं पाणी बंद होणार आहे, माझ्या घरात पोरांचा अभ्यास बंद होणार आहे. आम्ही त्याला लाईन मधला ती लाईन कट होऊ देणार नाही. हा गंभीर इशारा मी सरकारला देतो.